हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर इथे पहाटेचे वाजलेले आहेत पाच, अलाराम झाला आणि मी उठून आता इथे किचनमध्ये आलेले आहे. तर ही माझी सवय मी केलेली आहे सकाळी लवकर उठण्याची. आणि त्याचबरोबर आता सरांच्या कॉलेजची एक्झाम चालू आहे, त्यामुळे ते लेट जात आहेत, परंतु तरी मी लवकर उठते. याचं कारण असं आहे की ती सवय झालेली आहे आणि स्वतः लवकर उठलं की मग थोडासा वेळ पण मिळतो आणि तसंच फ्रेश पण वाटतं. दिवसभर आपल्याला थकवा जाणवत नाही. सकाळी पहाटे पहाटे लवकर उठलं आणि उठल्याबरोबर मी एक कोमट पाण्याचा साधा एक ग्लास घेत असते. कोमट पाण्याचा साधा ग्लास घेतल्यानंतर थोडंसं मी फ्रेश वातावरणामध्ये मेडिटेशन करते. यामध्ये माझा अर्धा पाऊण तास जातो आणि खरंच खूप छान फ्रेश फील होतं. तर ही सवय पण तुम्ही नक्की लावा. तर मी स्वतःला आणि घराला असं फ्रेश आणि अगदी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे स्वतःपासून अशी मी काळजी घेते आहे. तर आता हे थोडंसं मी चेंजेस केलेलं आहे. असं पहाटे बघा खूप असं फ्रेश वातावरण असतं. तर आता इथे वाजलेले आहेत पावणे सहा आणि त्याचबरोबर बघा आता इथे मी थोड्या वेळ गॅलरीमध्ये बसली थंड हवेवर. थोड्या वेळ एक पाच दहा मिनटं मी मेडिटेशन केलं आणि त्यानंतर मी इथे पीठ भिजवायला घेतलेलं आहे. तर आता पीठ अगोदर भिजवलं ना की चपाती खूप छान नरम आणि अगदी सॉफ्ट अशी राहते. त्यामुळे रात्रीचं शक्यतो पीठ भिजवत जाऊ नका आणि मी पण भिजवत नाही आहे पीठ. कधीतरी अगदी इमर्जन्सीला ठीक आहे, परंतु शक्यतो रात्रीचं पीठ भिजवत नाही. मी सकाळी लवकर उठते आणि मग एक पाच दहा मिनटं अगोदरच पीठ भिजवून ठेवते उठल्याबरोबर, म्हणजे छान पीठ भिजतं आणि चपाती पण सॉफ्ट होते. आता उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्यामध्ये कडक चपाती होते, त्यामुळे असं पीठ भिजवून ठेवलं ना की पाहिजे तशी चपाती बनवता येते. तर असं मी थोडंसं तेल टाकून असं मळून घेते आणि नंतर मग एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवते. प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवल्याने काय होतं की चपातीचं पीठ कडक होत नाही आणि वरती बघा असं एकदम कडक कडक होतं, तसं होत नाही. त्यामुळे प्लॅस्टिकची पिशवी हवं तर रोज बदलावी, परंतु त्या प्लॅस्टिकच्या पिशवीतच मी ठेवते. तर आता इथे पीठ भिजवून झालेलं आहे. भाजीची तयारी, तर मी रात्रीच गवारीची ब गवार निवडून ठेवलेली, तर आज गवारीची भाजी करायचं ठरवलेलं आहे. तर गवारीच्या भाजीसाठी प्रिपरेशन करून घेते आणि त्याचबरोबर नंतर मग सॅलड ज्यूस पण बनवायचा आहे. तर मग सकाळी सकाळी मी सॅलड ज्यूस घेते, तोंड वगैरे धुवून ब्रश करून, आणि त्यानंतर मग मी एक्सरसाइज करते. तर ह्या गोष्टींची मी सवय लावलेली आहे आणि आपण म्हणतो ना की ज्या प्रत्येक गोष्टीची सवय लावली तर आपल्याला अगदी इझी होऊन जातं आणि आपण ती केल्याबिगर राहत नाही. तर असं फुलक्यांसारख्या मी चपात्या बनवते. चपातीला आता तेल लावत नाही आहे शक्यतो.
कारण तेल फार कमी केलेलं आहे आणि आपण असं आपल्या मनानेच ठरवायचं. रात्रीचे असे बदाम भिजत घालायचे आणि प्रत्येकाने असं घरातल्याने खायचं. म्हणजे कसं होतं की आपल्याला आहार पण तसा घेणं गरजेचं असतं. आपल्याला स्वतःला फिट आणि अगदी निरोगी स्वास्थ्य आपलं चांगलं राहण्यासाठी आपण नेहमी असं स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि घरातल्या माणसांची देखील. तर मी असं बदाम वगैरे भिजत घालते रात्रीच्या आठवणीने. स्प्राउट्स असे मी मोड आलेले कडधान्यसुद्धा असं आहारामध्ये त्याचा जास्त समावेश करते, मुलांनासुद्धा देते. म्हणजे आता मुलं कसं त्यांचं खाण्याचं वय आहे, आत्ताच्या आत्ताच त्यांना दिलं तर आत्ताच्या या वयामध्ये त्यांचे बोन्स स्ट्रॉंग होतात, इम्युनिटी पॉवर स्ट्रॉंग होते आणि हेल्दी असे राहतात, आजार वगैरे जडत नाही. आता उन्हाळा लागला आहे, खूप असं गरमी वाढलेली आहे बघा, डिहायड्रेशन होतं लहान मुलांना, मग त्यामुळे आपल्याबरोबर मुलांची पण काळजी तेवढं घेणं गरजेचं आहे, तसेच घराचीसुद्धा. तर असं आहे. तर आता हे व्यायामाचे प्रकार मी करते. हे व्यायामाचे प्रकार ऑल बॉडीवर आहेत बघा. सकाळचे मी सूर्यनमस्कार घालते. आता मी सरांचा टिफिन बनवून दिला, सर कॉलेजला गेले, त्यानंतर मी सॅलड ज्यूस घेतला, त्यांना पण सॅलड ज्यूस दिला. बदाम वगैरे असं ड्रायफ्रूट्स मी पाण्यात भिजत घालते रात्रीचं आणि मग सकाळचं खाते. म्हणजे आपल्याला एनर्जी पण हवी असते आणि आपण एक्सरसाइज वगैरे केल्यानंतर बघा विकनेस जाणवायला नको, त्यामुळे मग आपण आहारातसुद्धा तसा आपण बदल करायचा, आहार पण तसा घ्यायचा आहे. त्यामुळे मग मी सकाळी असं ड्रायफ्रूट्स सॅलड ज्यूस घेतला की खूप सारी एनर्जी येते. त्यानंतर असे स्ट्रेचिंगचे प्रकार करते. तर बघा फुल बॉडीचं आपलं स्ट्रेचिंग होतं, एवढं छान फ्रेश फील होतं ना की पूर्ण आपले दंड, शोल्डर, ब्रेस्ट, कंबर हे पेन करत नाही आणि अगदी आराम मिळतो. प्रत्येक शीर ना शीर मोकळी होते बघा. आणि मी प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला असे स्ट्रेचिंगचे, व्यायामाचे वेगवेगळे प्रकार दाखवते. तर ही मी सवय केलेली आहे आणि हे माझं घड्याळाच्या काट्यावर रुटीन आहे. तर मी असं घड्याळाच्या काट्यावरच रुटीन ठेवलेलं आहे, जेणेकरून छान वाटतं आणि स्वतःला आणि घराला असा आनंदी प्रसन्न ठेवण्याचा मी प्रयत्न करते. आपलं मन कशात ना कशात गुंतवायचं, छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद घ्यायचा. याने काय होतं की आपलं माइंड खरंच खूप छान अगदी पॉझिटिव्ह राहायला लागतं आणि आपल्या आपल्याला असं थकवा जाणवत नाही, आपल्या हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात, घरामध्ये आनंदी वातावरण राहतं. सगळे म्हणजे आपण जेव्हा स्वतःची काळजी घेतो ना, जेव्हा आपण स्वतः फिट राहतो ना, तेव्हा आपण घराला फिट ठेवू शकतो, घरातील माणसांना फिट ठेवू शकतो आणि घरही नीटनेटकं टापटीप असं राहतं. आता हाऊसवाईफ म्हटलं तर भरपूर सारी दिवसभरामध्ये कामं असतात बघा, सतत काही ना काही काढली तर भरपूर कामं असतात, नाही तर काही नाही. तर त्यामुळे आपण नेहमी आपलं शरीर हलतं चालतं ठेवायचं, जेणेकरून आपल्याला म्हणजे छान फ्रेश वाटेल. घरही छान टापटीप रा ठेवलं तर बघा सणसुदी आली किंवा अचानक कोणी पाहुणे वगैरे आले तर मग आपल्याला जास्तीची कामं पडत नाही आणि आपल्याला स्वतःलाही असं गिल्ट कुठे होत नाही की अरे अस्तव्यस्त आहे किंवा इथे तिथे जाळ्या वगैरे आहेत किंवा खूप काही पसारा आहे. नेहमी आपण म्हणजे आपल्या स्वतःला आणि घरातील माणसांना पण आपण अशी सवय लावायची की घेतलेली वस्तू जागेवर ठेवायची. याने काय होतं की मग आपल्याला जास्तीची कामं पडत नाही. आणि प्रत्येक हाऊसवाईफने जरी तुम्ही घरी घरी असाल तरी तुम्ही बघा, म्हणजे हाऊसवाईफ जरी असाल तरी तुम्ही स्वतः छान टापटीप राहा, छान ड्रेसिंग करा, स्वतःला छान आवरून एकदा आरशात बघा, बघा किती छान वाटतं. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम कराल ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं आणि समोरचा पण आपल्याला तेवढा रिस्पेक्ट देतो. आता आपण बघतो बघा, काही काही लेडीज चोवीस तास गाऊनमध्ये असतात किंवा म्हणजे स्वतःचं आवरत नाहीत. त्यांना असं वाटतं की कोण बघणार आहे आपल्याला, घरात तर आहे, घरातच घरातली तर कामं करायची. मग याने काय होतं की समोरचा पण आपल्याला तसंच समजतो. आता घरातील माणसं जरी असली तरी मग आपल्याला बघा काही काही घरांमध्ये लेडीजला बघा चोवीस तास कामामध्ये असते ती आणि तिला रिस्पेक्ट दिला जात नाही किंवा सतत चिडचिड केली जाते. एवढी सगळी दिवसभर घरातील कामं करतात तरी पण काय काही जेंट्स वगैरे किंवा घरातील मोठी माणसं असं सतत म्हणत असतात की तुला काही कळत नाही, तुला काही समजत नाही, तू गप्प बस, असं म्हणून म्हटलं जातं. मग जेव्हा तुम्ही बघा स्वतःचा कॉन्फिडन्स, स्वतः स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट वाढवायचा असेल तर छान स्वतःला आवरा, काळानुसार स्वतःमध्ये बदल करा, चेंजेस करा, छान ड्रेसिंग करा. तुम्हाला जर जी गोष्ट पटत नाही ती तुम्ही स्पष्टपणे नाकारा, म्हणजे तिथे नाही म्हणायला शिका. जर तुम्हाला जी गोष्ट करायला शक्य होत नसेल तर तिथे स्पष्ट नाही म्हणा. याने काय होतं मग समोरच्याला पण कळतं की अरे हां, तिला पण आपण रिस्पेक्ट द्यायला पाहिजे, तिला पण टाईम नाही आहे किंवा ती पण म्हणजे अगदी जरी हाऊसवाईफ असेल तरी पण तिचं पण काहीतरी नियोजन आहे, काहीतरी कामांचं टाईमटेबल तिने केलेलं आहे, असं म्हणून मग तिला रिस्पेक्ट दिला जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही पण एखादं तुमचं टाईमटेबल बनवा किंवा तुम्ही स्वतःला छान असं आवरा, स्वतःवर प्रेम करायला शिका, छान ड्रेसिंग करा. कधी तुम्ही मैत्रिणींसोबत बाहेर फिरायला जा, जर नसेल जमत तर फॅमिलीसोबत वेळ घालवा, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवा, छान ड्रेसिंग करा. हाऊसवाईफ जरी असाल तुम्ही तरी छान घरामध्ये ड्रेसिंग करा. आता भरपूर बघा ऑनलाईन आपण बघतो अगदी दोनशे तीनशेपासून छान कुर्तीज किंवा तुम्ही टी शर्ट पॅन्ट घरामध्ये जसं देश तसा वेश करू शकता. तुम्ही गावाकडे जर असाल तर रेग्युलर साडी वेअर करत असेल तर छान सिल्क साड्यासुद्धा आता खूप रिजनेबल रेटमध्ये मिळतात. तर छानशी तुम्ही साडी, छान स्वतःचं असं आवरा. तर बघा याने कॉन्फिडन्स पण स्वतःचा वाढतो आणि जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करायला लागतो तेव्हा आपल्याला आजूबाजूला सगळं छान वाटायला लागतं आणि आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो. स्वतःचा कॉन्फिडन्स तुम्ही वाढवला ना तर आपोआप सगळ्या गोष्टी व्यवस्थित सुरळीत होतात आणि आपल्याला सगळं छान वाटायला लागतं. छोट्या छोट्या गोष्टीत तुम्ही मोठा आनंद घ्या, तुमच्या आवडीनिवडी जपा. तुम्ही तुम्हाला कशात आवड आहे, एखाद्याला वाचनाची आवड असते किंवा एखाद्याला छान डान्स करायची, रील्स बनवायची किंवा वाचनाची आवड असतेच, परंतु काहींना बघा किचनमध्ये छान छान रेसिपी बनवायची आवड असते. तर तुम्ही असं म्हणजे तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करा आणि जिथं तुम्हाला शक्य होत नाही, जिथं जी गोष्ट पटत नाही किंवा जी गोष्ट तुम्हाला करायची नाही ती तुम्ही स्पष्ट तुम्ही नाकारा. तुम्ही जेव्हा स्पष्ट वक्ता व्हाल ना तेव्हा तुम्ही स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवाल बघा आणि तुम्हाला समोरची व्यक्ती पण तेवढं सेल्फ रिस्पेक्ट देईल. तर असं आहे. त्यामुळे तुम्ही जर अगदी गबाळ्यासारखे राहिलात, चोवीस तास गाऊनमध्ये केस विंचरलेले नसेल, तुमचं आवरलेलं नसेल, तर समोरचा तुम्हाला कामवाली काय तर तुम्हाला अगदी घरातली म्हणजे नोकराणी समजूनच जाईल. त्यामुळे मग तुम्हाला ती गोष्ट, प्रत्येक गोष्ट तुम्हाला अशी बघा झुकून अशी क करणं भाग पडतं. तर मग त्यामुळे तुम्ही जे स्वतःमध्ये काळानुसार बदल करणं खूप गरजेचं आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर आपल्यामध्ये बदल केले तर नक्कीच आपल्याला छान वाटायला लागतं आणि अगदी आपण कायम आपण फ्रेश आणि आनंदी दिसतो. आपलं मन जर आनंदी असेल, मन छान असेल, आपलं आतून खुश असेल तर आपल्या चेहऱ्यावर तो आनंद दिसून येतो. त्यामुळे नेहमी आपल्या मनाचा विचार करा. आता इथे बघा माझी देवपूजा झाली. पुन्हा मी ही सगळी तांब्या पितळची भांडी अशी देवाची आठ दिवसातून घासत असते, क्लीन करत असते. ते सगळं आवरून झालेलं आहे माझं. त्यानंतर देवपूजा केली, झाडांना पाणी, पुन्हा इथे बघा पक्ष्यांना मी इथे तांदूळ, गहू वगैरे काही धान्य ठेवते आणि इथे करवंटीमध्ये पाणी ठेवते पक्ष्यांसाठी. मग ते दिवसभरात येऊन पिऊन जातात. असं मी दिवसभरात दोनदा ठेवते. तुळशीला अगरबत्ती वगैरे छान लावली, पाणी घातलं. तर ही सगळी मॉर्निंगची कामं आवरली ना तर खूप अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. तर आता कपडे वगैरे वॉश केली. त्यानंतर इथे आता बघा मुलांचे हे ज्या कंपास होत्या त्या मी स्वच्छ आता इथे क्लीन करत आहे. तर कंपास चांगली आहे, परंतु फक्त त्यांचं बघा काळसर असे खराब झालेले आहेत सतत असं वापरून वापरून. त्यामुळे मग ते स्वच्छ असं स्क्रबरने घासलं ना की अगदी नव्यासारखे चमकतात आणि अजून छान आहेत. त्यामुळे मग कसं मुलांना पण त्या सवयी लावायच्या की आहे त्या गोष्टीमध्ये आनंद घ्या, आपली जशी परिस्थिती असेल तसं राहायला त्यांना आपण सांगायचं आणि जिथे शक्य आहे तिथेच आपण म्हणजे त्यांना त्या गोष्टींची जाणीव करून द्यायची की नको तिथे उगाच पैसा वेस्ट घालवायचा नाही. आता बघा ह्या कंपास खूप छान आहेत, अजून चांगल्या आहेत, फक्त त्या वरतून अशा खराब झालेल्या होत्या वापरून वापरून, तर मी त्या स्क्रबरने छान घासल्या आणि इथे उन्हाला सुकवायला ठेवलेल्या आहे. आता गॅलरी वगैरे स्वच्छ धुते. इथे आता पक्षी पण येतात आणि छान वाटतं पक्ष्यां पक्ष्यांचा तो किलबिलाट, पुन्हा थंडगार वा हवा वारा येतो, खूप छान वाटतं सगळं गॅलरीमध्ये. सकाळ संध्याकाळ ते एवढं फ्रेश वाटतं ना, त्यामुळे मी रोज असं गॅलरीमध्ये पाणी ओतते आणि गॅलरी स्वच्छ धुते बघा. तर झाडांना वगैरे पाणी घातलं ना तर झाडं पण छान टवटवीत राहतात. त्यामुळे दिवसभरामधून तुम्ही एकदा दोनदा असं झाडांना पण पाणी द्या. आता उन्हाळा आहे आणि इथे पक्ष्यांना पण असं उन्हाळ्यामध्ये पाणी ठेवत जा. मुका जीव असतो त्यांचा पण आत्मा शांत होतो त्यामुळे, आणि कुठेतरी आपल्याला पण पुण्य लाभतं. त्यामुळे अशा ह्या गोष्टी जसं शक्य होतील तसं आपल्या हातून ह्या घडल्या पाहिजेत. तर मी असं म्हणजे करते, मला आवडतं असं म्हणजे झाडं वगैरे लावायला छान वाटतं. तर आता इथे बघा सगळं गॅलरी वगैरे स्वच्छ धुतलेली आहे मी, कपडे वगैरे झाली तर ही सगळी कामं आवरून घेतली. आता इथे मुलांसाठी मी चपाती बनवते परत आणि नंतर भाजी, आता भाजी गवारीची केलेली होती तीच मी तव्यावर आता फ्राय करते. तर सकाळी सरांना गवारीची भाजी दिली आणि चपाती, आणि तसेच आता इथे बघा ती गवार मी तव्यावर अशी चपाती केल्यानंतर पुन्हा परतून घेते, खूप छान चवीला लागते. आणि अगदी सुकी गवार केलेली आहे, कांदा वगैरे लाल तिखट जिरी मोहरी फोडणी दिलेली आहे. आणि साधं जेवण असतं, जेवण पण साधं घेतलं ना असं. आता एक चपाती आणि गवारीची भाजी आणि थोडी खुरासण्याची चटणी, तर असं मी जवसाची खुरासण्याची पुन्हा बघा अशी शेंगदाण्याची चटणी करून ठेवते.
क्या सोच रही हो?
सोच रही हूँ जब मेरे बच्चे बड़े हो जाएंगे और जायदाद का हिस्सा मांगेंगे तो मैं फेसबुक छोटे वाले के नाम कर दूंगी और इंस्टाग्राम बड़े वाले के।
व्हाट्सएप किसको दोगी?
व्हाट्सएप मैं अपने पास रखूंगी, क्योंकि कल को रोटी वोटी नहीं दी तो कुछ तो अपने पास रखूँ ना अपने कब्जे में।
आता सगळी कामं आवरली, त्यानंतर छानशी साडी वेअर केली, दोन ते तीन रील्स बनवल्या आणि मस्त फोटोशूट केलेले आहेत. तर एवढं छान वाटतं ना असं स्वतःला आवरलं तर. मग साडी पण सिम्पल आहे अशी साधी, अशाच मला सा साध्या आणि कॉटनच्या साड्या आवडतात, त्यामुळे मोस्टली माझ्या कॉटनच्या साड्या असतात. तर आणि आपण म्हणतो ना साधेपणातच भरपूर सारे सौंदर्य दडलेलं असतं, त्यामुळे जेवढं आपण साधं आणि एवढं जेवढं आपण सिम्पल राहू ना तेवढं छान वाटतं. आणि मला पण छा जास्त असं मेकअप वगैरे जास्त आवडत नाही, फारसं मी असं मेकअप वगैरे करत नाही, परंतु साडी वगैरे वेअर केली ना तर छान वाटतं असं. मला रोज आवडते साडी घालायला, पण काय होतं साडीमध्ये आता कामं होत नाही, पाण्यातली वगैरे कामं असतात आणि ती आवरत बसायला लागते. त्यामुळे मग मी साडी घातली दुपारी, रील्स वगैरे बनवल्या, त्यानंतर मग मी थोडंसं आता शूट वगैरे केलं आणि इथे आता मुलांना दूध वगैरे देते. तर सर पण आलेले आहेत, तर मग आता आमच्या दोघांसाठी चहा ठेवते इथे कमी गोड, आणि मुलांना इथे दूध दिलेलं आहे. तर मृणाल इथे बोनविटा वगैरे घालून घेतोय. आणि त्यानंतर मग मी एकीकडे चहा ठेवला की लगेच कुकर वगैरे लावून घेते, म्हणजे संध्याकाळचं कसं थोडा स्वतःसाठी पण वेळ मिळतो. मग देवपूजा वगैरे करायची असते, व्यायाम पण करते संध्याकाळचा, शक्यतो दोन टाईम करते, कारण मला पण अजून दोन किलो वजन कमी करायचं आहे. आणि माझं तर तुम्हाला माहिती आहे की मी रोज एक्सरसाइज करते, परंतु छान ॲक्टिव्ह आणि आपल्याला फ्रेश फील जाणवतं, म्हणजे असं स्थूलपणा किंवा आळस येत नाही आणि आपण प्रत्येक काम असं उत्साहाने करतो. तर व्यायामाचा हा एक फायदा आहे. आणि आपण जेव्हा बघा रोज व्यायामाची सवय करतो ना तर आपली बॉडी एकदम फ्लेक्झिबल होते आणि ॲक्टिव्ह आणि फ्रेश फील आपल्याला वाटतं. म्हणजे दिवसभर असं थकवा असं जाणवत नाही आपल्याला, कितीही काम. आता मी दिवसभर उभी आहे बघा, काही ना काही माझं सारखं चालू आहे. दुपारपर्यंत सगळी कामं आवरून घेतली आणि त्यानंतर बघा मुलांसोबत थोडा वेळ घालवला, त्यानंतर साडी वेअर करून रील्स बनवल्या आणि आता बघा म्हणजे अजिबात असं थकवा जाणवत नाही. आणि आता मी स्वयंपाकाची संध्याकाळची जेवणाची तयारी, तर सरांनी भाज्या पण घेऊन आलेल्या आहेत बघा, भरपूर साऱ्या भाज्या आहे, आणलेल्या आहेत, तर त्या पण आता मला निवडायच्या, त्याला मला एक ते दीड तास जाईल. आता मेथी, पालक, कोथिंबीर, गवार वगैरे असं.
आणि आता मी डाळ भाताचा कुकर लावते आहे. तर आज आहे गुरुवार, तर म्हटलं की मग डाळ भात आणि काहीतरी सुकी भाजी बनवावी आणि चपाती. तर आजच्या जेवणामध्ये हेच असणार आहे. आणि संध्याकाळचं आमचं म्हणजे अगदी लवकर जेवण करतो, साधं जेवण असतं, त्यामुळे फार काही लोड नसतो. आणि मी मग जसा वेळ मिळेल तसं काही ना काही साईड बाय साईड कामं करत असते. लसूण सोलून ठेवते, भाज्या निवडून ठेवते, दळणं वगैरे मग मी एकदम करत असते. दूध वगैरे आता गरम केलेलं आहे आणि त्याचबरोबर आता चहा वगैरे घेतला की मग नंतर मग थोडं देवपूजा वगैरे करून मग नंतर पुन्हा चेंज केल्यानंतर मग थोड्या वेळ एक्सरसाइज केली की मग जेवण झालं की मग पुन्हा किचन वगैरे आवरावं लागतं. तर हे असं सारखं माझं कामं चालूच राहतात. हलतं चालतं शरीर असल्याने आपण तेवढं ॲक्टिव्ह पण राहतो. आणि खरंच तुम्ही असं व्यायामाची आणि अशी सवय करा. बरेच लेडीज असतात की वजन कमी करायचं असतं, परंतु कुठून सुरुवात करावी, कसं करावं कळत नाही. त्यामुळे ह्या सवयी आपण लावल्या ना की सगळं सोपं होऊन जातं बघा. म्हणजे असं आपल्याला वेगळं असं डाएट करायची गरज पडत नाही. आपण आहारातूनच जर आपण स्प्राऊट्स, पालेभाज्या, पुन्हा आपण बघा चपातीऐवजी तुम्ही ज्वारीचा जास्त वापर करा. आता उन्हाळ्यामध्ये भाकरी एक टाईम खा, मग याने सगळं आपलं म्हणजे इक्वल होऊन जातं आणि वजन पण मेंटेन राहतं. तर इथे माझं जेवण बनवून झालं आहे बघा, चपाती, डाळ भात आणि बटाट्याची चिप्स केले. तर हे खूप फेवरेट आहेत आमचे सगळ्यांचे, आणि साजूक तूप. तर आता इथे आम्ही जेवायला घेतलं, या तुम्ही पण जेवायला. तर जेवण झालं की पुन्हा ते किचन आवरायचं, म्हणजे सारखं चालूच आहे, स्टेप बाय स्टेप अगदी घड्याळाच्या काट्यावर माझी कामं चालू असतात. आणि मग रात्रीची एवढी छान झोप लागते ना की दिवसभर बघा मी दुपारची झोपत नाही, त्यामुळे मग झोप छान लागते. आणि सात ते आठ तासाची झोप आपल्याला हवीच आहे. तर त्याने स्किन पण छान राहते टवटवीत आणि आपलं शरीर पण स्वास्थ्य चांगलं निरोगी राहतं. तर इथे मी सगळं किचन वगैरे आवरलं. तसंच मी स्वतःचं स्वतःबरोबर असं मी घराचीसुद्धा काळजी घेते, माझ्या किचनची काळजी घेते. किचन पण मी असं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. मला खूप असं म्हणजे फ्रेश वाटतं आणि आपल्याला बघा उत्साह पण खूप येतो. असं जेव्हा आपण मनापासून जेवण वगैरे बनवतो ना, ते प्रेम त्या जेवणात उतरलं जातं आणि मग घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स येतात, पॉझिटिव्ह राहायला लागतात. तर असा होता आजचा माझा ब्लॉग. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता इथे माझं सगळं किचन वगैरे नीटनेटकं आवरून झालेलं आहे आणि मग पुन्हा मग दुसऱ्या दिवशीची भाजीची तयारी वगैरे काय असेल तर ते मी करते आणि नंतर मग स्किन केअर करून मी झोपते. तर संध्याकाळचं झोपण्या अगोदर चेहरा फेस वॉश करून झोपा. दिवसभरचं थकवा वगैरे दूर होतो आणि थंडावा मिळतो आपल्याला, शरीर रिलॅक्स होतं. त्यामुळे नेहमी आपण स्वतःबरोबर घराचीही काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. तर घर पण असं टापटीप स्वच्छ ठेवा. तर गुड नाईट सगळ्यांना. Thank you.